Shri Swami Samarth. Namaste. Jyoti's kitchen and recipesमध्ये आपले सगळ्यांचे मी अगदी मनापासून खूप खूप स्वागत करते. आजची आपली रेसिपी आहे तांदळाची कुरडई. इथे मी हे तांदूळ धुवून गिरणीवर दळून आणले, धुवून सुकवून, उन्हामध्ये सुकवलेले नाही आहेत आणि एकदम बारीक दळलेलं आहे पीठ. तर आता मी हे पीठ पहिलं काढून घेते. अर्धा किलो पीठ आहे. इथे आता ज्या भांड्याने मी पीठ घेतलेलं त्याच भांड्याने मी आता हे 2 भांडी पाणी गरम करून घेते. हे एक भांडं झालं आहे. कधी पाणी कमी जास्त लागू शकतं, तसे आपले तांदूळ नवीन किंवा जुना असेल तसा. पहिलं मी एक भांडं घालून घेतलं. आता हे दुसरं भांडं आहे. पाणी मी चांगलं असं आता गरम करून घेते. आता पाणी इथे गरम झालं आहे. तर त्यामध्ये मी ह्या चमच्याने 2 चमचे हे मीठ भरून घेतलं आहे. हे मीठ घालून घेते आणि त्याच चमच्याने 1 चमचा हा पापडखार घेतला आहे, तोही घालून घेते. व्यवस्थित मिक्स करूया. इथे मी गॅस बंद करते आणि थोडं थोडं आपण आता हे पिठामध्ये घालून घेऊया. आधी जास्त नाही घालायचं, एकदम थोडं थोडंच घालायचं आहे आणि चमच्याने मिक्स करून घेते. तुम्ही जर पापडखार आणि मीठ पिठामध्ये घालून मिक्स केलं तरीही चालेल, पण मी पाण्यामध्ये घातलं आहे, त्याच्यामुळे कसं सगळं व्यवस्थित सगळीकडे लागलं जातं मीठ आणि पापडखार. आता मी इथे सर्व पाणी घालून घेते आधी. इथे आता मी पाणी घालून सर्व मिक्स करून घेतलं आहे आणि थोडं थोडं करून मी आता हे मळून घेते पीठ. इथे आता मी हे पीठ मळून घेतलं आहे. त्यासाठी मला जास्त पाणी नाही लागलं, एक भांडं आणि थोडंसंच लागलं, ज्या भांड्याने आपण पीठ मोजून घेतलेलं त्या भांड्याने. पण कधी जास्तीचं लागलं तर त्यासाठी मी जास्त करून घेतलेलं. तर तुम्ही पापडखार आणि मीठ या पिठामध्येच मिक्स करून नंतर जसं पाणी लागेल तसं तुम्ही हे पीठ मळून घ्या. आता हे पीठ मी मळून घेतलं आहे. त्याचे छोटे छोटे मी गोळे करून घेते. मी आता इथे असे गोळे करून घेतलेत. इथे मी हा साचा घेतला आहे चकलीचा, त्याच्यामध्ये छोटी जाळी लावून घेतली आहे, बारीकवाली. 2 जाळ्या आहेत, एक मीडियमवाली आहे आणि ही बारीक आहे. तर मी बारीकवाली जाळी लावून घेतली आहे. इथे मी पीठ भरून घेतलं आहे आणि वरून झाकण लावून घेते. आता आपण तेलाचा वगैरे वापर करणार नाही आहोत. आता हे भांडं लावून घेतलं आहे. मी इथे इडलीचं भांडं घेतलं आहे आणि त्यामध्ये आपण आज कुरडई करणार आहोत. अगदी सहज सोपी, कोणीही करू शकेल, नवीन शिकणारे सुद्धा. अशा कुरड्या सर्व आपण त्याच्यामध्ये काढून घ्यायच्या पाडून. आता मी दोन्ही भांड्यामध्ये कुरडई पाडून घेतली आहे. तोपर्यंत मी गॅसवर पाणी गरम करत ठेवलेलं.
पाण्याला छान अशी उकळी आली आहे. त्यामध्ये मी भांडं ठेवून देते. गॅस फास्ट ठेवते आणि 5 ते 6 मिनटं मी ह्या कुरड्या वाफवून घेते. इथे आता कुरड्या वाफवायला ठेवून 5 मिनटं झाली आहेत. झाकण काढते. मस्त असे छान वाफले गेले आहेत. तेव्हा हाताला चिटकत नाही आहेत, म्हणजे आपल्या कुरड्या शिजले गेलेत. तर आता मी गॅस बंद करते आणि थोडं 1 मिनटं थंड करून घेते. इथे आता 1 मिनटं मी हे फक्त थंड करून घेतले आणि आता मी हे काढून घेते कुरडई. हे चिटकत वगैरे नाहीच, व्यवस्थित निघत आहेत बघा. इथे मी प्लॅस्टिक अंतरलं आहे आणि आता पंख्याखालीच मी हे वाळवून घेणार आहे. हे बघा मस्त सहज निघतात. इथे आपल्या मस्त कुरड्या अशा सुकल्या गेल्या आहेत. इथे मी सावलीमध्ये सुकवलं फॅन खाली, पण नंतर एक ऊन त्याला कडकडीत असं दाखवायचं, थोडं उन्हामध्ये कडकडीत सुकवून घ्यायचं. आणि तिथे मस्त किती छान झाले आहेत बघा, पांढऱ्या शुभ्र अशा आपल्या कुरड्या तयार झाल्या आहेत. आता मी तुम्हाला तळून दाखवते. इथे मी कढई ठेवली आणि त्यामध्ये तेल घालून घेतलंय आणि कुरडई घातले. फटाफट होणारी रेसिपी कोणी बनवू शकेल आणि साध्या सोप्या पद्धतीने मी तुम्हाला दाखवले. किती मस्त छान फुलली गेली आहे बघा कुरडई मोठी अशी. अजून एक दाखवते. हे बघा किती मस्त कुरडई आपली फुलून येते छान अशी. आता मी असेच अजून तळून घेते. इथे आपल्या कुरड्या मस्त छान अशा फुलल्या गेल्या आहेत, किती मोठ्या झाल्या आहेत बघा. तुम्हाला एक मी तोडून दाखवते एकदम सहज अशी. हे बघा किती मस्त झाली आहे बघा. आणि मी तुम्हाला एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीने कशी कुरडई बनवायची ती दाखवली आहे. तर प्लीज तुम्हाला जर हा रेसिपी आवडली असेल ना, माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.